दिसावा. वाघाला पाहून एखाद्या विहिरीत पडावं, विहिरीत मगर असावी, मगरीपासून वाचण्यासाठी पुन्हा वर यावं, वाघ आपली वाटच पाहत असेल, पुन्हा त्याच विहिरीत उडी मारावी, विहिरीत एका झाडाला लटकावं, झाडावर मोहळ असावं, मोहळाच्या माशा उडाव्यात आणि त्या मोहळाच्या मधाचा एक थेंब आपल्या तोंडात पडावा, असं देखणं स्वप्न, स्वराज्य साकारण्याचं स्वप्न ज्या मातेने पाहिलं अशा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. या जगात तेहतीस कोटी देव आणि या तेहतीस कोटी देवांची कोट्यावधी मंदिरं, परंतु या कोट्यावधी मंदिरांची पूजा करण्यासाठी आम्ही लोक कमी पडतो की काय? परंतु या देशामध्ये, या जगामध्ये ज्यांचं एकही मंदिर नसताना कोट्यावधी लोक ज्यांची पूजा करतात ते जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. आम्ही चुकूनही आम्ही चुकूनही मुंगीच्या वाटेला जात नाही, पण जर आमच्या वाटेला कोणी गेलं तर आम्ही सिंहाचेही दात मोजायला घाबरत नाही, असं सांगत मराठ्यांच्या जीवनाला एक नवीनच ओळख निर्माण करून देणारे शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे या तिन्ही महाव्यक्तींच्या चरणी मी विनम्र अभिवादन होतो. खरं तर मला आज इथे बोलायला खूप सारे विषय होते, परंतु आज मी हटकून इथे एक विषय निवडला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास काय. जर मी इथे बसलेल्या प्रत्येक व्यक्तीमधून एका व्यक्तीला उभं केलं आणि त्याला प्रश्न विचारला की छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहासात केलंय तरी काय, छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास आहे तरी काय, तर प्रत्येक मुलगा तुम्हाला सांगताना दिसेल की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटं छाटली, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतची बेसुरत केली. अहो, हा छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या कामगिरीचा एक टक्का पण इतिहास नाही. जर तुम्हाला खरंच छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकायचा असेल तर ज्या वेळेस ज्या वेळेस आपला स्वतःचा बाप आपला स्वतःचा बाप आदिलशहाच्या काळकोठडीतून सुटून आल्यावर आपल्या स्वतःच्या बापाचे जोडवे डोक्यावर घेऊन नाचणारा ह्या जगातील एकमेव पुत्र कोण असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आपल्या आईचं स्वप्न हे आपलं स्वप्न, आपल्या आईचं स्वप्न हे आपलं स्वप्न असं सांगत असं सांगत ज्यानं आपल्या आईने पाहिलेलं कधीच पूर्ण न होणारं स्वप्न ज्या माणसानं पूर्ण करून दाखवलं आणि शून्यातून स्वराज्याची स्थापना करणारे ह्या जगातील पहिल्या आईचे पहिले पुत्र जर कोण असतील तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. छत्रपती मी तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला तुमच्या देशासाठी काही करता आलं नाही ना तरी चालेल, तुम्हाला तुमच्या राज्यासाठी काही करता आलं नाही ना तरी चालेल, तुम्हाला तुमच्या गावासाठी काही करता आलं नाही ना तरी चालेल, पण तुम्ही तुमच्या आईसाठी काहीतरी करा, कारण तुमच्या आईला पण वाटलं पाहिजे की माझा मुलगा छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसदार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलावं तितकं कमीच आहे, कारण बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ दिशा, आठ ग्रह, सात आश्चर्य, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एकच एकच छत्रपती शिवाजी महाराज, वन मॅन शो, एकच राजे शिवराय माझे.
सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहते आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहते आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान टाकतो ज्ञान ठोकतो तुफान मातीचा राजा, सन्मान टाकतो ज्ञान ठोकतो तुफान मातीचा राजा. अहो चीनला पन्नास किलोमीटरची भिंत बांधायला तब्बल साडेतीनशे वर्ष लागली. चीनला पन्नास किलोमीटरची भिंत बांधायला तब्बल साडेतीनशे वर्ष लागली. परंतु माझ्या राजानं माझ्या राजानं अवघ्या पन्नास वर्षांच्या कालावधीत जे गड किल्ले उभारले त्यांची लांबी साडेचारशे किलोमीटर असेल. अहो मग आपण चीनच्या भिंतीला एक आश्चर्य मानतो, तर हे काय आहे? नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा, गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. अहो हा ताजमहाल जर एक प्रेमाची निशाणी असेल, हा ताजमहाल जर एक प्रेमाची निशाणी असेल, तर माझा शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी असेल, एक शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी असेल. आणि तो नरसिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. लोग कहते हैं, लोग कहते हैं ओम कहने से मन को शांति मिलती है, ओम कहने से मन को शांति मिलती है, साई कहने से मन को शक्ति मिलती है, लेकिन हम कहते हैं, लेकिन हम कहते हैं जय शिवराय कहने से इंसान को इंसान की पहचान मिलती है, जय शिवराय कहने से इंसान को इंसान की पहचान मिलती है, सौ शेरों की ताकद मिलती है. इतकी ताकद शिवाजी या नावात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावातच खूप काही शिकण्यासारखं आहे. शी शी म्हणजे शिक्षणाचा, वा म्हणजे वाचण्याचा आणि जी म्हणजे जीवनासाठी. तुमच्या शिक्षणाचा, तुमच्या वाचण्याचा उपयोग हा तुमच्या जीवनासाठी झाला पाहिजे असं सांगणारा ह्या जगातील एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास किती मोठा. अहो तो आधी अहो तो छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास किती मोठा. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटं छाटली त्यावेळेस शाहिस्तेखानाची सख्खी बहीण शाहिस्तेखानाकडे पळत आली आणि त्याला म्हणती, भाईजान भाईजान मेरी बेटी लापता है, भाईजान मेरी बेटी लापता है. शाहिस्तेखान यावर म्हणतो की ढूंढो इधर ही किधर छुपी होगी. तर यावर त्याची बहीण त्याला म्हणते की नहीं, मुझे तो लगता है वो गाफल शिवाई उसे उठा कर ले गया. तर शाहिस्तेखान यावर काय म्हणतो ऐकायचं, शाहिस्तेखान यावर म्हणतो की चुप कर पगली, क्या बोल रही है तू, भले शिवाजी किसकी उंगली छाट सकता है, भले शिवाजी किसकी गर्दन गर्दन छीन सकता है, भले शिवाजी किसकी जान ले सकता है, लेकिन मैं तुम्हें कहता हूँ, मैं तुम्हें कहता हूँ कि ना शिवाजी किसी औरत पर बुरी नजर डाल सकता है, ना शिवाजी किसी औरत को छू सकता है. अहो कुठून येतो हा विश्वास, कुठून येतो हा विश्वास? ज्या माणसानं आपली चार बोटं छाटली, आज आपण त्याच माणसाची तारीफ करतोय. मग विचार करा त्या माणसाचं आत्मचरित्र किती मोठं असेल, त्या माणसाचं आत्मचरित्र किती मोठं असेल. सळसळते रक्त शिवबाचे भक्त कपाळी भगवा टिळा, सळसळते रक्त शिवबाचे भक्त कपाळी भगवा टिळा, अरे आलं आलं कुणी वाढव आडवी या वादळा, आलंच कुणी आडवं तर वाजू त्याचा खुळखुळा, नाद करायचा नाही नादच खुळा, छाती ठोकून सांगतो शिवरायांचा मावळा. अरे सागराची गंगा कधी उलटी वाहत नाही, सागराची गंगा कधी उलटी वाहत नाही, वाघ उपाशी मेला तरी गवत खात नाही, वाघ उपाशी मेला तरी गवत खात नाही. अरे आले किती गेले किती, कित्येकांची झाली माती नाही त्यांची गणती. अरे आले किती गेले किती, कित्येकांची झाली माती नाही त्यांची गणती. एकच झाले राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलायलाही खूप काही आहे आणि बोलणारेही खूप काही आहे, पण वेळेचे बंधन सर्वांनाच आहे म्हणून जाता जाता एवढंच सांगतो, ज्या जगात.